हा, मारा. किती मध्ये दिले?
हा
पंच्याऐंशी. ओके.
हो, सगळ्या कामाला गॅरंटी राहील यांची उभा आवताची.
सगळ्या कामाला चालू आहे, उभा ओ, याची काय ऑफर म्हटली मग?
यांचे सांगायला काही सांगायचे पण एकसष्ट हजार घ्यायची फायनल.
हा, एकसष्ट हजार घ्यायची फायनल.
हा ते तुम्ही सांगता ना जादा सांगा रे म्हणून, आता जादा सांगायची नाही.
हा, Final final.
हा
एकच नंबर आहे.
आता बाबा
करड गिरण चांगलं पॉवरफुल आहे. हो हो, तीन पाय देऊ. हो हो.
ऐक रे, ए, ए.
काय आम्हाला संपूर्ण माहिती सांग याच्याबद्दल.
चार चार दहा ते सगळ्या कामाला चालू आहे, मारा आणायची गॅरंटी.
चार चार.
ओळख द्यायची जी सरतेच द्यायचा.
ओके, बघू शकता मित्रांनो, एक शिक्का आहे,
एक शिक्का मारी.
तीस हजार रुपये. गावरान मधला आहे.
हा गावरान.
ओके. हा, ही जोड
हे यांचे एकसष्ट हजार आहे सांगायला.
जोडीचे एकसष्ट हजार रुपये, सगळ्या कामाची गॅरंटी.
हा हा पूर्ण कामाची गॅरंटी.
ओके. आणि हे ओके चालेल.
यांचे
ही
हे सहा सहा दाते.
सहा सहा जाते. कोणत्या कामाला चालू आहे?
हे गाडी वाखरला
गाडी वखरायला चालू आहे. यांची हाना मारायची कशी?
यांची पूर्ण गॅरंटी.
पूर्ण गॅरंटी. ओके. काय ऑफर यायची?
यांचे साठ हजार.
साठ हजार ते आपल्याकडं
आपले दोन चार हाळीचे, दोन गावराने.
दोन गावरानी. तर आता ही दोन हाळीची दिसत आहे, किती जाती काय आम्हाला संपूर्ण माहिती सांगायची बद्दल.
एक दाताला येऊ राहिले.
कडदाताला येऊ राहिले भाई, आम्हाला चालून दाखवा ते बैल.
काय परतापूरवाडी.
कोणत्या गावचे? परतापूरवाडी. बघू शकता मित्रांनो, शेतकरी का?
हा,
शेतकऱ्याने जोड घेतलेली आहे. काय गॅरंटी काय म्हणून घेतली?
पुरी गॅरंटी. ए दाखला धरला.
मध्ये दिली,
बाकी
दोन का ऐंशी घेतले घेतले.
घेतली किती? हा, दोन कमी ऐंशीला
बाकी नका लिहू, बाकी आमची घरची
हा
घेतले. कोणत्या गावचे तुम्ही?
परता परतापूरवाडी.
कोणत्या गावचे? परतापूरवाडी. बघू शकता मित्रांनो, शेतकरी का?
हा,
शेतकऱ्याने जोड घेतलेली आहे. काय गॅरंटी काय म्हणून घेतली?
पुरी गॅरंटी. ए दाखला धरला,
काय काय गॅरंटी म्हणे?
दाखला आता पुरी गॅरंटी. वखराची गॅरंटी, सारी गॅरंटी. बोला.
हा, काय म्हणले?
वखराची गाडीची बोली.
सगळे बोली.
हा,
ओके, बघू शकता मित्रांनो, ही सर किती द्याला सध्या
ही सर पुरी नगदी.
ही सारखं काही नाही, घर घरच्या व्यवहार आहे ते पण आता.
घरचे जेवारी.
हा.
ओके चालेल, धन्यवाद. बघू शकता मित्रांनो, रेसिंगचा गोरा आहे, एकच नंबर आहे. चालून दाखवा एकदा आम्हाला, पळा त्याला. एकच नंबर आहे. हो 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 हो. किती जाती काय आम्हाला संपूर्ण माहिती द्या.
आदत आहे तो.
आदत आहे, आदत वासरू आहे.
हा,
काय काय चालू आहे? तांगे गिंगा चक्री चालू आहे.
छकडी चालू आहे. हा,
एखादा गटगीस पास करेल का?
गट नाही पण फेर फेरी आहे.
तयारी चालू आहे हो तुमची त्याची. बघू शकता मित्रांनो, एकच नंबर आहे. कोणती जाती याची?
म्हैसूर.
म्हैसूर मध्ये प्युअर म्हैसूर आहे का?
हा हा, प्युअर म्हैसूर.
ओके. तर तुमचं नाव गाव सांगा एकदा आम्हाला.
विकास विनायक पानकर, राहणार दिवशी पिंपळगाव.
दिवशी पिंपळगावचे.
हा,
ओके. तर काय ऑफर यायची?
हिची सांगायला आम्ही सांगतो साठ हजार रुपये.
साठ हजार रुपये.
कमी जास्त होऊन जाईल.
द्या घ्यायचे कमी जास्त होऊन जाईल व्यवहारात.
ओके, बघू शकता मित्रांनो एकच नंबर गोरा आहे. काही मारे हानीत मारे तो काही गरीब गरीब.
काहीच नाही, काहीच नाही.
बघू शकता एकच नंबर मित्रांनो. मोबाईल नंबर दिलेला आहे मित्रांनो, संपर्क साधा आणि म्हसूर जातीचा गोरा घेण्याचा प्रयत्न करा. ओके, धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहे हारून शेठच्या दावांवर आणि यांच्याकडे हाळी प्लस गावरान कोणत्या जातीची संपूर्ण माहिती घेणार आहोत. पूर्ण परिचय देऊन आम्हाला बैलाबद्दल माहिती द्या. तुमच्या नाव सांगा.
हारून भाई.
राहणार आंबेळावळ.
आंबेलोळ.
आज किती
बड आहे. होय.
बघू शकता मित्रांनो, मोठ्याल्या खांद्याचे बैल आहे, एकच नंबर आहे, एक शिक्का आहे. याचे कशी किती जाती काय आम्हाला सांगा पुरी माहिती.
हे दाताला नेटकेच काढ, दाताला येऊ राहिले.
कडदाताला येऊ राहिले.
हाव.
कामाची यांची कशी काय?
पूर्ण गॅरंटी राहील, पूर्ण गॅरंटी.
पूर्ण गॅरंटी. तर यांची काय ऑफर सांगितली?
यांचे एक पंचावन्न सांगायला.
एक पंचावन्न आहे. व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
कमी जादा करून घेऊ.
ओके, एकच नंबर आहे मित्रांनो, बघू शकता. हाना माराची कशी आहे यांची?
सगळी गॅरंटी राहील.
सगळी गॅरंटी राहील. ओके, आणि तुमच्यापाशी मागची जोडी ही कसं
हे गावरान आहे प्युअर.
आहे? प्युअर गावरान आहे.
हम्म.
बघू शकता मित्रांनो, एकच नंबर आहे. हे किती जाती काय?
हे दाताला काढ, दाताला येऊ राहिले.
कडदाताला येऊ राहिले. यांची काय ऑफर म्हटले?
यांचे एक दहा सांगायला.
एकदा सांगायला आहे. एवढ्याचे गाव काय
एवढेच आहे, कमी होणार नाही ना जादा नाही होणार.
कमी होणार नाही, जास्त होणार नाही.
हो.
ही हाळीची रो जोड दिसती आपलीच एक दुसरी आपली जे, मग ही बी सांगा ना ही किती जाती काय का गेलेली?
ती बी आपलीच आहे. नाही नाही, हे सहा सहा मध्ये.
सहा सहा दातामध्ये. तर यांची काय ऑफर आहे?
यांची एक पंचवीस.
एक पंचवीस. बघू शकता मित्रांनो, एकच नंबर आहे. मग तुमचा मोबाईल नंबर आम्हाला सांगा.
त्र्याण्णव बहात्तर ट्रिपल झिरो एकशे बत्तीस.
आपल्याकडे कोणती कोणती जात भेटन समजा?
हाळी आणि गावरानमध्ये दोन्हीच.
स्पेशल आपल्याला रोटेशन मध्ये हाळी आणि गावरान.
हो.
आणि याच्या व्यतिरिक्त समजा जरा लासूरच्या बैलाच्या व्यतिरिक्त आपल्या दावांवर सुद्धा भेटन का?
नाही, दुसऱ्यानं माल नाही भेटत.
नाही, दावांवर भेटन का बैल? जरा घरी भेटन.
दानवर घरी घरी भेटत, गोठ्यावर.
ओके, चला धन्यवाद.
त्याच्याकडे पहा, मला वास्तूकडे पाहून न्या आज.
क्वालिटी
ऐकायचं नाही हो शब्द काय तुम्हाला, तुम्ही शब्द टाकून जा. नोट उलटे अशी नोट धरूच नका तुम्ही, तशी नोट नका धरू, फक्त नोट अशी द्या, द्या हातात मन मोकळ्या नका शेट अशी पहिले द्या आज बस, ते नका म्हणा बस, त्याला अर्थ नाही. पण नाही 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 दहाचीच नोट चांगली धरा म्हणून राहिलो मी, अशी नाही बोटावानी नाही. नोट कशी धरायची दाखवा बरं मला, नोट कशी द्यायची काहीतरी बोला ना, बोला हो, बोला बोला नाही हो नाही, बैल बैल आठवाच नाही तर करायचं मला, आठवाच बोलायचं नाही. बैल पुढे नाही गेले तर पुढेच बोलायचंय मला माग.
परिचय द्या एकदा.
माझा परिचय आहे उद्धव ठुबे, गाव पोखरी, सूर बांगला.
आज किती आणले आपण?
आपल्याकडे चौदा बैल आहे आज.
चौदा बैल आहे. त्याच्यामध्ये कोणती कोणती व्हरायटी बघायला मिळणार आपल्याला?
आपल्याकडे कोकणी बांडे आणि गावरान आहे आज.
कोकणे वाणे आणि गावरान.
हा.
आता पहिले आपले हे कोणती जाते ना आपल्याला कसे क- का- चार चार जात.
हे कोकणी बांडे आहे, चार चार जाते. हा.
यांची कामाची गॅरंटी कशी?
यांची गाडी वाखराची गॅरंटी.
गाडी वाखराची गॅरंटी. उभाटे वखर आणू शकतो?
नाही, यांच्यावर बैठी उभाट्याची नाही.
पलीकडच्या बायला काहीतरी गोळा आल्या झालाय, काय भानगडी?
पुढं नाही नाही.
नाही का?
हम्म.
नाही का? मग तेच म्हटलं. तर यांची काय ऑफर म्हटले?
यांची एक्कावन्न हजार.
एकावन्न हजार रुपये.
हम्म.
ओके, चालेल. ही
हे सहा सहा जाते.
सहा सहा जाते. कोणत्या कामाला चालू आहे?
हे गाडी वाखराला.
गाडी वखराला चालू आहे. यांची हाना मारायची कशी?
यांची पूर्ण गॅरंटी.
पूर्ण गॅरंटी. ओके, काय ऑफर यायची?
यांचे साठ हजार.
साठ हजार रुपये. ओके, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
हा, कमी जास्त होईल.
आणि ही जोड?
हे कड जाते.
कडदाते. कोणत्या कामाला चालू आहे?
हे पूर्ण कामाला चालू आहे, ऊस तोडी चालली राहते.
ऊस तोडीची डायरी.
हम्म.
तर यांची काय ऑफर आहे?
यांचे पण साठ हजार आहे.
साठ हजार रुपये. ओके. ही?
हा एक सुट्टा आहे.
हा.
हा कडदाते.
कडदाते.
हम्म. याचे सत्तावीस हजार आहे.
याची काय ऑफर? सत्तर हजार. कामाला पूर्ण गॅरंटी.
हा, पूर्ण गॅरंटी.
ओके. हा.
हा पण सुट्टा आहे.
हा, याची काय कशी ऑफर?
याचे तीस हजार.
तीस हजार रुपये. गावरान मधला आहे.
हा, गावरान.
ओके. हा, ही जोड?
हे यांचे एकसष्ट हजार आहे सांगायला.
जोडीचे एकसठ हजार रुपये.
हा.
सगळ्या कामाची गॅरंटी.
हा, पूर्ण कामाची गॅरंटी.
ओके. आणि हे?
यांचे पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार रुपये.
यांची पण पूर्ण गॅरंटी.
यांची पण पूर्ण गॅरंटी.
हा.
ओके, यांची काय ऑफर?
यांचे पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार. हे ऑफर म्हणजे कमी जास्त होऊन जाईल ना व्यवहार?
हा, कमी जास्त होऊन जाईल यावर.
ओके.
हे चार चार जाते.
हे चार चार दाते.
हम्म.
काय ऑफर यांची?
यांचे एकाहत्तर हजार.
एकाहत्तर हजार रुपये.
हा.
बघू शकता मित्रांनो, एकच नंबर आहे. अं, एवढीच आहे का?
हा, चौदा हजार.
तर मित्रांनो बघू शकता की यांची दावांमध्ये चौदा बैल आपण बघितले आणि याच्यामध्ये कोकणी बांडी, गावरान, खिलार हे सगळे. तर आता तुमचा मोबाईल नंबर सांगा आम्हाला.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव नव्याण्णव ब्याण्णव त्रेपन्न.
मित्रांनो, या नंबरवर संपर्क साधा आणि ही जे तुम्हाला बैल दावण दिसते उद्धव भाऊची, तर त्याच्यावर नक्कीच संपर्क साधा आणि नक्की बैल जोडी घेण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद. काय ऑफर म्हटले याची?
यांचे सांगायला पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार.
हा, कमी जास्त होऊन जाईल.
व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. ओके.
ते चार सहा आहे, मारीत नाही आणत नाही काहीच नाही.
हे चार सहा. चार सहा कोणता आहे?
चार दात अलीकडचा आहे, पलीकडे सहा दात आहे, चार सहा आहे.
चार चार सहा. कोणत्या कामाला चालू आहे?
हा, मारीत नाही हानीत नाही, सगळ्या कामाला चालू.
सगळ्या कामाला चालू आहे.
हा, सगळ्या कामाला चालू, मारीत नाही, क्लिअर लाईक क्लिअर.
व करू बाटे सगळं आणू शकतो. बघू शकता मित्रांनो. कोणती जाते म्हणे?
ती डांगी जाते.
डांगी जाते.
हा, यांचे सांगायला पंच्याहत्तर हजार.
काय ऑफर यांची?
हा, कमी जास्त होऊन जाईल.
पंच्याहत्तर हजार रुपये. व्यवहार कमी जास्त होऊन जाईल. ओके.
हे बघ गावरान.
ही हे गावरानमध्ये हाळी क्रॉस मध्ये किती दाती आहे?
हा, हळी क्रॉस आहे. हा, सहा सहा दाते दाते, मारीत नाही हानीत नाही काहीच नाही, सगळ्या कामाधंद्याची गॅरंटी.
सहा सहा दाते. काहीच नाही, गरीब आहे. ओके.
हा, सांगायला नव्वद हजार.
यांची काय ऑफर आहे? नव्वद हजार रुपये.
नव्वद हजार, कमी जास्त होऊन जाईल.
कमी जास्त होऊन जाईल. ओके.
तुम्ही म्हणल्यावर होणार नाही, म्हणल्यावर होणार.
हा हे दोन आताच बघितले की
ये हा, हे आता घेतली. चार चार दाते.
चार चार दात.
हे बा सहा सहा दाते.
हे सहा सहा दात.
सहा सहा दाते, मारीत नाही, आणत नाही, काहीच नाही. कामा धंद्याला सगळ्याला चालू.
काहीच नाही. कोणत्या कामाला चालू आहे?
सगळ्या कामाला, गाडी वखर पूर्ण शेती कामाला चालू.
सगळ्या कामाला चालू आहे. शेती कामाला चालू आहे.
हो, दोन्ही खांदी दोन्ही खांदी, मारीत नाही, आणत नाही, काहीच नाही.
दोन्ही खांदे सगळे चालू आहे. ओके, यांची काय ऑफर सांगितली?
सांगायला त्यांचे ऐंशी हजार.
ऐंशी हजार रुपये.
हा, व्यवहार कमी जास्त होऊन जाईल.
बघू. ओके,
हा, हे वा खिल्लार अशी.
आणि एक किला सहा सहा दाते.
हे सहा सहा जाते हे पण. हा,
हे हे कोणत्या कामाला चालू आहे?
सगळ्या कामाला, शेतीच्या पूर्ण कामाला, लेझरला सुद्धा आणून देऊ.
सग लेझरला सुद्धा आणून एखाद्या शेतकऱ्याला फोडून बैल जरा पाहिजे भेटून जाईल.
हा, मारा आणायची गॅरंटी. चाल, फोडून देऊ आपण. हो, भेटून जाईल.
ओके, एवढे एकचे का?
चाल. हा, ते एक माग एक सिंगल, तो सहा दाते.
एक राहिलं. ओके चालेल. हा यो सहा दाते.
तो सहा दाते. हा, सगळ्या कामाधंद्याला चालू, मारीत नाही, आणत नाही. ओळख द्यायची जोई सरे तोच द्यायचा, दोन दिवसांनी हाकलून पैसे द्यायचे.
ओके, काय ऑफर याची?
हा, सगळं बैल ते सांगायला चाळीस हजार.
चाळीस हजार रुपये.
हा,
तुमचा मोबाईल नंबर सांगा आम्हाला.
पंच्याण्णव झिरो तीन अकरा शंभर साठ.
हा मित्रांनो, या नंबरवर संपर्क साधा आणि आपण आताच जोड्या बघितले, एक सिंगल बघितला, आळीचे क्रॉसमध्ये बघितले, ते नक्की घेण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद. एक मिनिट. हा
हे बाय बिगर दात आधा ते वासर.
आता ते कोणत्या गाडी वाकर क्लिअर चालू आहे, मानाची मानाची गॅरंटी.
हा का, गाडी वाखराला चालू, क्लिअर क्लिअर चालू, मारा आणायची गॅरंटी गॅरंटी. हा,
एकच नंबर मित्रांनो, बघू शकता क्वालिटी क्वांटिटी एकच नंबर आहे. भैया परिचय सांगा एकदा.
आकाश राजू चाबुक, राहणार नांगरे बाबुळगाव.
नांगरे बाबूराव. आज किती आणले आपण?
हा, आज अकरा आणलेले.
अकरा आहे. आणि त्याच्यामध्ये कोणत्या जोड्या बघायला मिळेल आपल्याला?
हा, हे काय सगळ्यात समोर आहे आपल्या पैसे, सगळ्या पूर्ण खिल्लार खिल्लार रे, दोन गावराने दोन डांगी.
नाही, जाती कोणत्या नेमकं? पूर्ण किल्ला रे, दोन नांगी.
हा,
ओके, आता हे तुझ्या हातात दिसते किती जाती काय, आम्हाला संपूर्ण माहिती सांग याच्याबद्दल.
चार चार दहा ते सगळ्या कामाला चालू आहे, मारा आणायची गॅरंटी.
चार चार.
ओळख द्यायची जीवी सर तेच द्यायचा.
ओके, बघू शकता मित्रांनो, एक शिक्का आहे.
एक शिक्का, मारीत नाही, आणत नाही, काहीच नाही.
एक मिनिट हा, चालून दाखवा.
गाडी पुढे घ्या.
बघू शकता मित्रांनो क्वालिटी मित्रांनो.
काय शिक्का
एक मिनिट, बघू शकता मित्रांनो, एकच नंबर आहे. काय ऑफर म्हटले यांची?
सांगायला यांची एक पाच, एक लाख पाच हजार, पाच हजार.
काय म्हणले? एकच सांगा, बोलणार करू. एक लाख पाच हजार, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
हा, होऊन जाईल.
बघू शकता मित्रांनो, एकच नंबर आहे. चालन याला द्या माझा दुसरं घेऊ आपण.
दुसरं.
दिनकर काका, दिनकर कारभारी सूर्यवंशी, बळेगाव, तालुका वैजापूर,
राहणार वैजापूर, शेतकरी आहे.
शेतकरी.
ओके मित्रांनो, बघू शकता शेतकऱ्याची जोड आहे. किती जाती आपले बैल काय कसे करदात हावरी?
हे सहा सहा कडदात आवरी,
कोणत्या कामाला चालू आहे?
सगळ्याच कामाला चालू आहे, गाडी बैल वखर सगळे.
सगळ्या कामाला चालू आहे.
तर हाणामाराची कसं काही?
काहीच नाही, काहीच नाही. आणि एकदम गरीब बैल, भारी बैल आहे.
एकदम गरीब आहे गावरानमध्ये.
गावरानमध्ये थोडी.
तर काय ऑफर म्हटली यांची?
यांची वाली सत्तर हजार.
सत्तर हजार, कमी जास्त होऊन जाईल.
कमी जास्त होईल ना.
ओके, बघू शकता मित्रांनो एकच नंबर जोड आहे. मोबाईल नंबर सांगा काका.
नव्याण्णव बावीस चोवीस पंधरा एकवीस.
मित्रांनो या नंबरवर संपर्क साधा आणि जोड दिसती तुम्हाला नक्की घेण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.
ए अडे, ए धर पाय. हा
अरे
माग चल मग वस्तू पाहून मग. हा काय अडचण नाही, इथेच मागायचा ना. राग आहे मला काही?
मी आपण काय की खोटा म्हणून
मग मग तिथं
जनदे.
नाही, तिथं नाही, इथं नाही. हा
हा चल दाखवा एकदा चालून दाखवा त्याचं, जशी पळून दाखवा आम्हाला.
चालून पहा ना. बाबा उठून उभा राह रे.
मित्रांनो आदत बच्चा एकच नंबर,
अय भाऊ, अय दादा उठून उभा राह. अय!
एकच नंबर आहे.
दादा बाबा
करड गिरण चांगलं पॉवरफुल आहे. हो हो एक पाय देऊ. हो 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 एकच नंबर.
ऐक रे, ए, ए!
कसा आहे बच्चा?
आदत आहे, आदत.
आदत रेसिंगचा आहे.
हा हाव.
काही गटगीस पास करेल का असं काही नाही?
नाही अजून झुपलेला नाही तो.
झोपलेला नाही.
नाही नाही.
तर काय ऑफर यायची?
याची एक्कावन्न हजार रुपये.
एक्कावन्न हजार. व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल का?
करू ना, करू ना.
कितीपर्यंत नेमकं फायनल फायनल?
आता मागणी झाली त्याची पस्तीस छत्तीस ला मागा त्या, आम्ही पंचेचाळीस सांगून फायनल एक्केचाळीस हजार सांगितलेली.
हा हा हो का? काय त्याशी आता हे जे सबस्क्रायबर आहे ते म्हणताय की तुम्ही ऑफर म्हणजे सांगा ते जेवढं की ते आम्हाला नंतर कमी करायला मग ते नंतर कळून जातं का पस्तीस चाळीस.
नाही तर मग ठ्यापान सांगितल्यावर नाही ना कमी करता येत.
हो का?
हा वस्तू पाहूनच मोल होईल ना, काही बी नाही.
फायनल फायनल किती चाळीस पर्यंत?
हा फायनल बस.
ओके. आज किती आणले आपण?
आपण सहा आणलेले आज.
सहा आणलेले.
हा हे बघा ना,
बाकीचे सांगा ना मग. बघू शकता मित्रांनो आदत होता,
हे आदात बच्चे आहे, बुलबुल के बच्चे म्हणते याला.
हे बी आदताचे बुलबुल के बच्चे. बघू शकता एकच नंबर आहे मित्रांनो. किती महिन्याचे वासर आहे?
आता यांची काय आपल्याकडे जन्मतारीख नाहीये,
जन्मतारीख नाही
तसं काय डेप्टेल सांगता नाही यायचं ना.
नाही का? तर हा किती मध्ये भेटन?
हा याचे सांगा एकतीस हजार रुपये.
एकतीस हजार.
एकतीस हजार.
पण जसा दिसा ना त्याची चप्पलपाना आहे त्याच्यावर,
ज्याला ज्याला कळत त्यालाच कळत.
पण मग चप्पलपाना दिसाना म्हणून म्हटलं.
अरे बापरे, मग हुसकावं लागेल त्याला.
मग तेच म्हणलं जशी जा का ना
आज आहे ना पार्टनर नाही आला एकटाचे, त्याच्यामुळे तो आता पळणार नाही.
एकटाच आहे का
हे हुसकाव रे भैया, इकडे यांना दाखव थोडं.
दर्शिक. हो हो
आपदून येते, लांबून येते ते.
असं आहे का?
हा.
फायनल फायनल काय यायची?
फायनल पंचवीस हजार रुपये.
हा पंचवीस हजार रुपये. बघू शकता मित्रांनो, पंचवीस हजार म्हणताय. ओके.
गाडीला.
हा चल चल द्या बाजू ना. हो आता ते मित्रांनो क्वालिटी
कॉमेडी करायला काय करते हा कांडाच इकडे काम करू करू. हा.
बघू शकता मित्रांनो. आता बच्चा हा यो बरा वाटला पाहिजे याला करंट चांगला फोर
तो बी तसाच आहे. ते गाडी सहा आणली म्या.
हो भाऊ एकच नंबर मित्रांनो, क्वालिटी बघा.
ऐक ऐक ऐक.
हा किती महिन्याचा आहे काही सांगता येईल?
आदत आहे अजून वर्षभराच्या आत असून.
वरच्या वरच्या आता असं.
हा.
याचे कसे सांगितलं?
याचे सांगायला छत्तीस हजार रुपये आणि घ्यायचे तीस हजार रुपये.
छत्तीस हजार सांगायला घ्यायची तीस हजार.
हा.
बघू शकता मित्रांनो, एकच नंबर क्वालिटी. अजून किती का आपल्याकडे?
आता गावरान बैल आहे ते तांबडे.
आता गावरान आहे. ओके मित्रांनो, बघू शकता एकच नंबर यांच्याकडं आदत बच्चे बसून तर गावरान बायलापर्यंत आहे. पण आता चला त्या याला त्या बांधून तिकडे घेऊन टाकू.
ते काय सारखे बैल आहे बघा गावरान. धर धर माल बैल दाव. सगळे आणावं लागत या.
नाही का
चाल रे, चाल चाल.
एकच नंबर मित्रांनो, गावरान मधले प्युअर गावरान आहे.
सारखे
किती जाती कर्जात आवरलेला आहे.
हे कर्जात आवरीत. हा, एक एक शिक्का आहे.
सारखे मित्रांनो, सारखा शिक्का आहे. एकच नंबर आहे मित्रांनो, तोडीचा माल आहे.
हा तोडीचा माल आलेला आहे आता. हो, सगळ्या कामाला गॅरंटी राहील यांची उभट्या आवताची.
सगळ्या कामाला चालू आहे, उभाट्या बिट्या सगळं. ओ याची काय ऑफर म्हटली मग?
यांचे सांगायला काही सांगायचे पण एकसठ हजार घ्यायची फायनल.
हा एकसठ हजार घ्यायची फायनल.
हा, ते तुम्ही सांगता ना जादा सांगा म्हणून, आता जादा सांगायची.
हा Final final.
हा, बैल बी तसेच आहे, गरीब आहे, बाया माणसाला सोडावा, सारखे शिक्का नमुना आहे लगेच.
एकच नंबर मित्रांनो, राजा बैल दिसते एकदम गरीब आहे. एकच नंबर आहे मित्रांनो, खरोखर तसं आहे.
हो,
साठ हजार फायनल म्हणताय.
बस बस.
ओके, एवढेच आहे का?
हो,
ओके, तुमचा मोबाईल नंबर सांगा आम्हाला.
माझा मोबाईल नंबर सत्त्याण्णव चौसष्ट पंच्याऐंशी त्र्याहत्तर पंच्याहत्तर.
हा मित्रांनो, या नंबरवर संपर्क साधा आणि हे जे गावरान जोड या आता बच्चे आहे हे नक्की घेण्याचा प्रयत्न करा. काय नाव म्हटले आपलं?
माझं नाव इजाज नूर सय्यद, राहणार वीरगाव, तालुका वैजापूर, जिल्हा संभाजीनगर.
एकच नंबर मित्रांनो, धन्यवाद. तुम्ही या नंबरवर संपर्क साधा. परिचय सांगा.
रवींद्र बाबासाहेब ठोबे, पोखरी.
पोखरी. आज ही आणली जोड, तर कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
हा, सगळ्या कामाला चालू आहे, ऊस तोडी सगट.
ऊस तोडी सगट टायराच्या गाडीला.
हा.
एकच नंबर मित्रांनो.